तुझ्या हाताला लागलं होतं तर दाजी भेटायला आले तर
有人，
आणि आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. मो- मोठे दाजी एक दाखवतो तुम्हाला. लागलं तरी बी कामाशिवाय पर्यायच नाही.
Oh, no, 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 no.
संसार म्हणलं तर लय अवघड आहे गोष्ट. हे पहा आता दाजीला घेऊन चाललाय आता दळायला. हा हे पहा आता आहे ना, आत्ताच रानातून आलो तर दोन कोंबड्या कापल्या. हे पहा आता म्हातारी ना आमची आई, म्हणजे आई गावरान भाषेत आई.
有人。
तर आता रेसिपी कालवणाची रेसिपी होणार आहे. इथं आमची लाईफ लाईन बसलेली आहे. ही मै भाशी, लाडकी भाशी. हे पहा आता कालवणाची रेसिपी पहा मित्रांनो.
हे काही उगाच करीत जावा.
हा
तो बोलतो.
हे पहा अजून एक भाशी आली, ला लहानी बहीण एक आली, ती भाशी छोटीशी.
त्याला वाटत हीच भाषी.
हम्म चिल्लर पार्टी आतमध्ये घरात बसलेली. हे पहा, हे पहा चिल्लर पार्टी पहा कशी बसलेली चिल्लर पार्टी.